मस्त. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण स्वीट कॉर्न चे आप्पे कसे करायचे ते बघणार आहोत. स्टार्टर म्हणून किंवा मुलांना टिफिनमध्ये द्यायला किंवा छोट्या भुकेसाठी टी स्नॅक्स म्हणून याचा आपण उपयोग करू शकतो. स्वीटकॉर्न घरात असले तर बाकी सगळं साहित्य घरातलंच आहे. अगदी हाताशी असलेल्या साहित्यापासून आपण हा मस्त टेस्टी पदार्थ बनवू शकतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण स्वीट कॉर्न चे आप्पे बनवतोय. आपण यापूर्वी स्वीट कॉर्न चे पकोडे, कटलेट कसे करायचे हे पाहिले आहे. आप्पे करण्यासाठी मी या कपाने 2 कप स्वीटकॉर्नचे दाणे घेतले होते. त्यापैकी 1.5 कप दाणे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत, पाणी न घालता वाटलेलं आहे आणि अर्धा कप तसेच ठेवलेले आहेत. त्यामध्ये घालण्यासाठी बाइंडिंगसाठी इथे आपण तांदूळ पिठी 2 टेबलस्पून घेतलेली आहे, ज्वारीचं पीठ 1 टेबलस्पून, बेसन पीठ 2 टेबलस्पून एवढं साहित्य घेतलं आहे. त्यानंतर आपण काय घेतलं आहे, कोथिंबीर आहे, कोथिंबीर भरपूर घालायची. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट 1 टीस्पून आहे, ही घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे. कसुरी मेथी 1 टीस्पून घेतली आहे, त्याचा स्वाद फार छान लागतो. रेड चिली फ्लेक्स 1 टीस्पून आहे, हे ऑप्शनल आहे, नसतील घालायचं तर घालू नका, पण छान वाटतं मध्ये मध्ये त्याची चव आप्प्यामध्ये छान वाटते. इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. 1 टीस्पून एवढा ओवा घेतलेला आहे. मीठ स्वादानुसार घालायचं आहे. 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे आणि पाव टीस्पून एवढी हळद घेतली आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा टेस्टी नाश्ता बनणार आहे. तर पटकन आपण कृती करायला सुरुवात करूया. आप्प्यासाठी लागणारं बॅटर आपण तयार करून घेऊया. हे वाटून घेतलेले कॉर्नचे दाणे आहेत, कच्चेच घेतलेले आहेत, आपण हे वाफवून घेतलेलं नाहीये. त्यामध्ये हे अख्खे दाणे घालूया. कांदा घालते, आलं लसूण पेस्ट, रेड चिली फ्लेक्स, हिरवी मिरची बारीक केलेली, ओवा थोडासा हातावर क्रश करून घालूया, जिरं, जिऱ्याचाही स्वाद छान लागतो. हे भाजून घेतलेलं जिरं आहे, कच्चं घातलं तरी हरकत नाही. मीठ स्वादानुसार, चव घेऊन नंतर कमी वाटलं तर मीठ वाढवा. हळद, कोथिंबीर, कसुरी मेथी घालूया. हे सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला बाइंडिंगसाठी लागणारी पिठं घालायचे. डाळीचं पीठ घालते आहे, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि तांदूळ पिठी. हे सगळं आता मिक्स करून घेऊया. कॉर्नच्या ज्यूसमध्ये सगळं भिजलं जातं, पण घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं. 3 ते 4 टेबलस्पून एवढं पाणी आहे, लागेल तसं थोडं थोडं घालून बघूया. हे शिल्लक ठेवलेलं पाणी घालते, म्हणजे आपण साधारण 4 टेबलस्पून एवढं पाणी यामध्ये घातलेलं आहे. नीट मिक्स करून घेऊया आणि एक 5 मिनटं मसाले सगळे एकमेक मुरण्यासाठी, सगळी चव त्यामध्ये उतरण्यासाठी झाकून ठेवूया. 5 मिनटं झाकून ठेवूया. आप्याचा तवा गरम करायला ठेवला आहे, तो छान गरम झालेला आहे. आता आपण थोडं थोडं तेल त्यामध्ये घालूया. ब्रशने ते चांगलं सगळीकडे फिरवून घेऊ. तवा तापलाय, तेल घातलंय. आता आपण हे मिश्रण यामध्ये घालूया. झाकून ठेवूया. 3 ते 4 मिनिटांनी आपण उघडून बघू. खालच्या बाजूनी गोल्डन कलर आला असेल तर उलटवून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो ठेवून आपण हे साधारण 5 ते 6 मिनिटं ठेवायचं आहे. वा, आता उलटून बघूया आपण.
मस्त बघू शकता खालच्या बाजूने किती छान गोल्डन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने पण असंच आपल्याला सगळे उलटवून घ्यायचे आणि थोडं थोडं तेल सोडून दुसऱ्या बाजूने पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे. मस्त तेल सोडूया थोडं थोडं. आता आपले हे आप्पे खालच्या बाजूने गोल्डन कलर झालेले आहेत, काढून घेऊया आपण. याच पद्धतीने पुढचे आप्पे पण करून घेऊया. मस्त स्वीटकॉर्नचे यम्मी टेस्टी हेल्दी आप्पे करून तयार झालेत. तुम्ही पण या पद्धतीने आप्पे नक्की करून बघा आणि मला कमेंट द्या. तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण जेवढं साहित्य घेतलं त्यामध्ये साधारण 13 ते 14 आप्पे आपले झालेले आहेत. अर्थात आप्पेच्या तव्याचा साईज कसा असेल त्यानुसार आप्प्याची संख्या कमी जास्त होऊ शकते. पुन्हा आपण लवकरच नवीन अशाच छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.